कृषी विभाग व आत्मा अंतर्गत पेठ येथील शेतकऱ्यांचा आणंद येथील अमूल डेअरी व राष्ट्रीय डेअरी विकास बोर्ड येथे अभ्यास दौरा संपन्न. विभागीय कृषी सहसंचालक नाशिक मोहन वाघ, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी विवेक सोनवणे, प्रकल्प संचालक आत्मा राजेंद्र निकम, उपविभागीय कृषी अधिकारी गोकुळ वाघ, प्रकल्प उपसंचालक आत्मा वंदना शिंदे, प्रकल्प उपसंचालक जगदीश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शेतकऱ्यांना नवीन तंत्रज्ञानाची माहिती व्हावी यासाठी महाराष्ट्र शासन कृषी विभाग व आत्मा यांच्यामार्फत राज्याबाहेरील व राज्याअंतर्गत विविध ठिकाणी अभ्यास दौरे आयोजित करण्यात येत असते. पेठ येथील शेतकऱ्यांना पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय तंत्रज्ञान अवगत व्हावे या उद्देशाने आणंद येथील राष्ट्रीय डेअरी विकास व अमूल डेअरी येथे दिनांक 30/1/2024 ते 31/1/2024 दरम्यान असे 2 दिवसीय प्रशिक्षण आयोजित केले होते. त्यासाठी पेठ तालुक्यातील 40 शेतकऱ्यांची निवड करण्यात आली होती. राष्ट्रीय डेअरी विकास बोर्ड येथे शेतकऱ्यांना आणंद येथील दुग्ध व्यवसायातील डॉक्टर नॉर्मन बोरलॉग, श्री त्रिभुवनदास पटेल, सरदार वल्लभभाई पटेल यांच्या सहकार चळवळीविषयी माहिती मिळाली. तसेच येथील कार्यशाळेत दुग्ध उत्पादन, पशु स्वास्थ्य, पशुखाद्य व्यवस्थापन, कृत्रिम रेतन, शॉर्ट फिल्म्स दाखवण्यात आले. तसेच क्षेत्रीय भेटीत चारा पिकाबद्दल माहिती मिळाली. तसेच येथील स्थानिक दूध संकलन केंद्रास आणि अमूल बटर प्लांट येथे भेट देण्यात आली. यासाठी येथील संस्थेतील श्री अजित तांदळे, श्री भोसले, श्री श्रॉफ इत्यादींचे मार्गदर्शन लाभले. शेतकरी अभ्यास दौऱ्याच्या यशस्वीतेसाठी अविनाश खैरनार, तालुका कृषी अधिकारी पेठ, बाळासाहेब शेलार, मंडळ कृषी अधिकारी विनायक पवार, मंडळ कृषी अधिकारी, कृषी पर्यवेक्षक, कृषी सहाय्यक दीपक वाघेरे, तालुका आत्मा विभागाचे BTM Shri Raosaheb Patil यांनी परिश्रम घेतले. सहलीसाठी तालुक्यातील श्री सुधाकर भुसारे, श्री हरी गवळी, श्री मयूर भोये, श्री नामदेव पाडवी, श्री शरद पवार, श्री शशिकांत भुसारे इत्यादी शेतकऱ्यांनी सहभाग घेऊन असे अभ्यास दौरे जास्तीत जास्त व्हावे अशी अपेक्षा व्यक्त केली. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी धर्मराज चौधरी, पेठ.